बरोबर प्रगतिशील बागायतदार सन्मान्य पैलवान दादासाहेब भडांगे, माजी ग्रामपंचायत सदस्य. चला चालू करा ना, इकडे चालू. आता हे आले मुलींची पुकारल्या दोघींना आखाड्याजवळ यायला सांगितलंय. मुलींची ईश्वरी पाचुंदकर, रांजणगाव, रेड काशेम. चालू करा ती. यस, सुरू करा. चला आता रणरागिणी तयार राहता. हा,
सर.
सावकाश पैलवान. एक आहे, ठीक आहे. हा, सांभाळ. निकाल काढला, पट काढला, सांभाळून आता व्यवस्थित झाला डाव. ठीक आहे. MAHAKHEL महिलांचं स्कोरशीट ओपन गटाचं.
वा, अशी जिगर भारंदाज आणि ओ वा, तोडीस तोड आणि ओ तोडीस तोड आणि जोडी जोड. सुंदर ब्रिज, परंतु मजबूत पकड पहा. वा, याशी खेळ आहे. आणि मयूर थोरवे मुखई.
चला सर, पुढले पुकारा.
आता महिला केसरी ईश्वरी पाचुंदकर, रांजणगाव फर्स्ट कॉल. प्रिया खेडकर.